आपण जी पेरूची बाग पाहताय ती सदाशिव अडकिने यांची आहे आणि ह्या पेरूच्या बागेचं वैशिष्ट्य आहे की ती SRT पद्धतीवर म्हणजे झिरो कल्टिवेशनवर त्यांची ही बाग उभा आहे. झिरो कल्टिवेशन म्हणजे पिकामध्ये कुठलीही जनावरांमार्फत असेल, मजुरामार्फत असेल, ट्रॅक्टरमार्फत असेल, ती त्याची मशागत करायची नाही. आणि जी तणं आहेत ही तणं एकतर तणनाशकानं मारायची किंवा जर फळबाग असेल तर ब्रश कटरने ती जागेवर तोडून झोपवायची आणि तिथंच त्याचं मल्चिंग करायचं. तर आपण पाहू शकता या <clears throat> बागेमध्ये पूर्ण विडीसाईड मारल्यामुळं हे पूर्ण जे तण आहे ते सर्व जळून गेलेलं आहे आणि एक मस्त असं आच्छादन तयार झालेलं आहे. आणि आता हे जे तण आहेत याचंच जागेवर खत तयार होईल आणि ते जी मुळं आहेत ती सुद्धा हळूहळू कुजल्यानंतर त्याच्यामध्ये पोकळ्या तयार होतील आणि या पोकळ्यामधून हवा पास झाल्यामुळं मुळाला हवा मिळेल आणि ते मुळं जे आहेत ते पाणी आणि अन्नद्रव्ये शोषून घेऊ शकतात. आणि यामुळं जमिनीतला जो सेंद्रिय कर्ब आहे, ऑर्गॅनिक मॅटर आहे, तो हळूहळू वाढत जातो. आणि यामधला मायक्रोबियल काउंट आहे म्हणजे जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू, सूक्ष्म जीवाणू असतात त्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढते आणि हे उपयुक्त जीवाणू जे आहेत किंवा बुरशी आहेत या पिकांना अन्न मिळवून देण्याचं काम करत असतात. याचबरोबर यामध्ये जिवंत मुळाची संख्या जास्त असल्यामुळं मायक्रोरायझा नावाची जी बुरशी आहे तिचं प्रमाण पण फार फार वाढतं आणि ही जी बुरशी आहे ती विविध अन्नद्रव्ये त्या पिकाला मिळवून देते आणि त्याचबरोबर जर पाण्याचा ताण असेल तर पाणीसुद्धा उपलब्ध करून देते. तर ही जी SRT वरली पेरूची जी बाग आहे ही बाग सदाशिव अडकिने यांची आहे आणि <clears throat> यांच्याकडे करवंदाचं पीक आहे. या करवंदाच्या पिकामुळे मी एकदा त्यांना फोनवर बोललो या करवंदाची माहिती घेण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे पेरूसुद्धा आहे. आणि मग ही पेरू कसं मशागत करता काय ते सगळं त्याची माहिती घेतल्यानंतर झिरो कल्टिवेशनची म्हणजे SRTची माहिती सांगितली आणि हा प्रयोग करून पहा म्हणलं आणि त्यांनी खरंच हा प्रयोग 2 वर्षापासून ते त्यांनी सुरू केलेला आहे. तर हा प्रयोग त्यांनी कसा सुरू केला, याचा फायदा होतो का तोटा होतो या SRTचा पेरू बागेमध्ये, तो आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत.
मागं 2-3 वर्षापूर्वी मला एका शेतकऱ्याचा फोन आला होता. मी वावरात काम करू लागलो आणि त्या शेतकऱ्याचा फोन आला आणि आमचं बोलणं चालू झालं. मी आपलं मोकळं वावरात बोलल्यासारखं शेतकऱ्याला बोलता वेळी काय मोकळं बोलते, मी मोकळं बोलायला चालू केलं. मला माहीतच नव्हतं की ते समोरचा शेतकरी काय करते, कशा प्रकारचा शेतकरी आहे, काय आहे, मला काहीच भानगड माहीत नव्हती. आणि मग आदरणीय तुकारामजी मोटे साहेब यांचा ते फोन होता.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला सांगायला आनंद होईल की मला जवळपास 3 वर्ष मोठे साहेबांनी मी कुठला अधिकारी आहे किंवा मी सरकारी अधिकारी आहे हे सुद्धा मला माहीत होत दिलं नाही आणि शेवटपर्यंत माहीत होत दिलं नाही. मला आमच्या इथल्या एका दुसऱ्या कृषी डिपार्टमेंटच्या एका साहेबानं सांगितलं की हे जे नंबर आहे, हे जे तू दाखवायला हे फोन, म्हणजे फोनवर मी बोललेलं आहे त्याला म्हणलं हे नंबर आहे, मला खूप मार्गदर्शन करतात. तर मग ते म्हणले नाही हे खूप मोठे अधिकारी आहेत. तर मी भारावून गेलो तेव्हापासून समजा. आणि मग बोलता बोलता मला मोठे साहेब बोलले होते की हे शून्य कल्टिवेशन किंवा कल्टिवेशन करायचंच नाही असं हे तंत्र SRT तंत्र हे मला साहेबांनी सांगितलं होतं. आणि मी त्या जवळपास 2.5 वर्ष झाले माझ्या शेतात ट्रॅक्टर किंवा आऊत म्हणजे धंदा केलाच नाही वावराचा, जी मशागत असती ती. आणि हे पाहू शकताय हे पेरू एकदम छान आहे. या पेरूची चव एवढी भारी आहे की आज वसमत मार्केट असो, नांदेड असो की परभणी असो, माझा पेरू विकल्याशिवाय इतर पेरू विकल्या जात नाही. याची चव, याची साईज, याची दिसायला सुद्धा एवढा आकर्षक आहे की खूपच आकर्षक. केवळ आणि केवळ कारण म्हणजे इथं मशागत नाही, याच्या मुळा डिस्टर्ब होत नाहीत, ही माती हलल्या जात नाही. आणि याच्यामुळे एक सगळ्यात महत्वाचा साहेब फायदा असा झाला, दरवर्षी एक 5-6 इंचाचा थर इथला मातीचा धंदा केल्यामुळे, वावराचा मशागत केल्यामुळे वाहून जात होता, हे नदीच्या कडेला आहे. तर हे तण ठेवल्यामुळं उलट बाहेरचं 2-2 बोट, 1-1 बोट मातोडं यायला, गाळ यायला आणि याच्यावर राहायला मोह वाहून जायचं तर थांबलंच थांबलं. मग आता बाहेरचं खूप घटक असलेला जे गाळ येते ते पुरामध्ये वाहून, ते मग ह्या जमिनीत इथं थांबायला. हे शिपू आहे याच्यात, दुधी आहे, परत आपण पाहू शकता याच्यात जास्तीत जास्त ते पांढरं फुलाचं गवत आलेलं आहे, ते बाहेरून कुठून आलेलं, ते त्यांना लय थैमान मांडलंय सगळ्या महाराष्ट्रात, ते गवत आहे. बावनच्या आहे, याच्यात काँग्रेस बी आहे. आता इथं पुराण कोट्यावधी प्रकारचे तण वाहून येतात, आघाडा आहे, केना आहे.
कशी मारतात?
तर मग हे याला आपण उन्हाळ्यामध्ये याच्यात गुडघ्या इतकं तण झालं होतं. मला हे 2000ला एक ओळ म्हशी आहेत आमच्या गावात, खूप दुधाचा व्यवसाय, त्याने चाऱ्यासाठी मागितलं होतं, मी ते दिलं नाही. एकदा उन्हाळ्यातलं सगळं कापून टाकलं माणसं लावून, आणि दुमार जे आलं त्याच्यावर मी हे हलक्या प्रमाणात अगोदर मीठ मारलं आणि मग मिठानं तेवढं मरण गेलं म्हणून मग मी एक याच्यात विडी साईड एक कमी प्रमाणात टाकून याच्यावर मारून हे सगळं जागीच हे केलंय. पण हे आपण पाहू शकताय, हे जे आहे मी वावराच्या बाहेर काहीच नेत नाही. मला मोठे साहेबांना 2.5-3 वर्षापूर्वी जे सांगितलंय मी हे सगळं माझ्या वावरातच ठेवतो. याच्यामुळे आपण पाहताय ही पेरूची कटिंग आहे, फांद्या आहेत, गवत आहे आणि हे सगळं असं गाळ झालंय, हे आपण पाहू शकताय. वावरात कुठे जर उकरलं तर हे इथं तुम्हाला मी आता गांडूळ दाखवतो, हे सहज आता हे आपण पाहत आहे, हे गांडूळ पहा, हे गावरान गांडूळ हे आपला मित्र आहे शेतकऱ्याचा, हे आपण पाहत आहे. इथं असं कुठे उकरलं तर तुम्हाला ही माती अशी चहापत्तीसारखी दिसणार. एकदम हिचा असा गाळ आहे, सुपीक माती आहे, याच्यात कोट्यावधी जीवजंतू आहेत आणि हेच आपली माती सुपीक करायला पिकाला मदत करतात. आणि याच्यामुळं पिकाची चव म्हणजे या पेरूची चव एवढी आहे की अप्रतिम चव वाढली, हे आपण करतोय त्यावेळेसपासून.
त्यांनी विडी साईड मारलेले, तण सगळी जळून गेलेली आहेत. आणि मी चालताना एकदम गादीवर चालल्याचा मला भास होतोय. म्हणजे जमीन भुसभुशीत झाल्याचं हे लक्षण आहे. आणि मल्चिंग झालेली हे की सांगतायत की माझा जमिनीवरचा वरचा थर आहे तो वाहून गेला नाही, परंतु इतराच्या शेतकऱ्यातली माती जी आहे ती माझ्या शेतात थांबलेली आहे. तर मी तुम्हाला हे झिरो कल्टिवेशन का करायचं याचं या मागचं वैज्ञानिक कारण सांगतो, यासाठी का करायचं याचं वैज्ञानिक कारण मी सांगतो. आणि मग तुम्हाला पटेल की आपल्या जमिनीमध्ये जेवढा सेंद्रिय कर्ब जास्त असतो तेवढी जमीन सुपीक समजली जाते. आणि सेंद्रिय कर्ब जर नसेल तर आपण रासायनिक खतं किती टाकली तरी ती लागू होत नाहीत. याचं कारण आहे की ती लागू होण्यासाठी जमिनीमध्ये सूक्ष्मजीव असावे लागतात. आणि हे सूक्ष्मजीवाचं प्रमाण कसं ठरतं, ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त आहे त्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाचं प्रमाण जास्त असतं. आणि जास्त सूक्ष्मजीव असले की तो टाकलेला जो खत आहे तो पिकाला लागू करून देतं, अवेलेबल करून देतं. आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये जे फिक्स झालेले जे न्यूट्रिएंट्स असतात, अन्नद्रव्य असतात, ते पण त्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे सूक्ष्मजीव करत असतात. तर हा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे याचं संवर्धन कसं करायचं, वाढवायचं कसा, हे SRTचं एक महत्त्वाचं तत्व आहे. मी तुम्हाला सांगतो की जो सेंद्रिय कर्ब आहे, हा सेंद्रिय कर्ब जर तुम्हाला वाढवायचा असेल तर जमिनीची तुम्ही बिलकुल मशागत करायची नाही. मग ती मजुरामार्फत नाही, ट्रॅक्टरमार्फत नाही किंवा बैलामार्फत नाही. लोक असं सांगितल्यानंतर लोक हसतात, ती म्हणतात की मशागत न करता कुठलं पीक येत असतं का? आणि त्यामुळे आपल्याकडे एकदम शेत निर्मळ कसं ठेवायचं याची स्पर्धा लागलेली असते. परंतु हा जो सेंद्रिय कर्ब असतो हा मातीच्या कणापेक्षा हलका असतो आणि तो हलका असल्यामुळं जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये असतो. आणि ज्यावेळेस आपण मशागत करतो, माती भुसभुशीत होते, मोठा पाऊस आला की त्या मातीबरोबरच हा ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब जमिनीच्या बाहेर वाहून जातो आणि आपलं नुकसान होतं. दुसरं नुकसान असं होतं, जो सूर्यप्रकाश आहे हे सूर्यप्रकाशामुळं जमिनीच्या वरच्या स्तरात असलेला सेंद्रिय कर्ब त्याचं विघटन होतं आणि तो उडून जातो. त्यामुळं उष्णकटिबंधीय जे देश आहेत भारतासारखे, त्यामध्ये जर तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बनचं संवर्धन करायचं असेल, सेंद्रिय कर्बाचं जर संवर्धन करायचं असेल तर तुमची जमीन झाकून ठेवा असं शास्त्रज्ञ सांगतात. आणि लोक म्हणतात झाकून कशाने ठेवायची, तर झाकून म्हणजे मल्चिंगनी ठेवू शकतो. मग मल्चिंगचा जर खर्च तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं तणाचं पण मल्चिंग करता येईल किंवा भुसकट बिस्कट सुद्धा तुम्हाला याच्यावर टाकता येईल. आता ते महाग पडत असेल तर त्यामुळे आता जे जवळजवळ लागवड करतो आपण पिकं, जे सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, तर त्यावेळेस त्याला ब्रश कटर तिथं मारता येत नाही. त्यामुळे लोक तिथं तणनाशकं मारून ते जागेवर झोपवतात, जिरवतात ते. परंतु जी जास्त अंतराची पिकं आहेत, फळबागा आहेत, तिथं मात्र तुम्हाला तणनाशकाचा वापर सुद्धा टाळता येईल. तो कसा, जसं जसं तण वाढेल, गुडघ्या एवढं झालं की ब्रश कटरने ते कट करायचं आणि ते जागेवर झोपवायचं आणि सुंदर असं मल्चिंग तिथं तयार होतं, एक बेड तयार होतो. आणि त्यामुळे काय होतं की जमीन झाकून राहते, ते कालांतराने कुजतं आणि त्यापासून सेंद्रिय कर्ब पण वाढतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, त्यामध्ये विज्ञान असं आहे की मायक्रोरायझा नावाची एक बुरशी आहे, उपयुक्त बुरशी आहे. ही बुरशी स्वतःच अन्न स्वतः तयार करू शकत नसल्यामुळं ते इतर पिकाच्या मुळामध्ये घुसते आणि त्या मुळामधून त्याला अन्न मिळतं आणि त्याच्या बदल्यामध्ये ती त्या पिकाला लांब लांब जाऊन लागेल ते अन्नद्रव्य आणि पाणी उपलब्ध करून देते. त्या बुरशीची सवय अशी आहे की तिचे जे तंतू असतात एका मुळावरून दुसऱ्या मुळावर, दुसऱ्या मुळावरून तिसऱ्या मुळावर, ते असे पसरत जातात, असे गोल असं रिंगण तयार होतं, वेब तयार होते. मग त्याला ते जे जिवंत मुळे लागतात ते फक्त तणाचीच नाही तर पिकाची नाही तर कोणतीही तण जिवंत वनस्पतीची मुळं चालतात. ही ब्रश कटरने तुम्ही जर मारलं तर त्याची मुळं तशीच राहतात, इंटॅक्ट राहतात, मरत नाहीत. आणि त्यामुळं तुमची ही जी मायक्रोरायझा नावाच्या बुरशीचं जे जाळं आहे ते मशागत न केल्यामुळं ते तुटत नाही आणि तुम्हाला जे जे अन्नद्रव्य पाहिजे ते ते उपलब्ध करून देते. जिथं पावसाचं पाण्याचं दुर्भिक्ष आहे अशा काळामध्ये तर ते त्याला त्याला लांबून लांबून असं पाणी सुद्धा आणून देते. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जिथं फळबाग आहे तिथं या SRTचा जो जर प्रयोग केला तर निश्चित तुम्हाला तुमच्या जमिनीची सुपीकता वाढेल आणि एकदा सुपीकता वाढली की सर्व प्रकारचे अन्नद्रव्य जे आहेत ते त्या पिकाला मिळतात. त्यामुळे त्याची चवसुद्धा बदलते, प्रत बदलते, रोगकिडीचं प्रमाण कमी होतं, रोगकीड आली नाही म्हणून तुमचं फवारणीची सुद्धा संख्या कमी होते. तर असं हे तंत्रज्ञान आहे, जगामध्ये फार मोठ्या प्रमाणात हे तंत्रज्ञान स्वीकारलेलं आहे. भारतामध्येच त्याचा प्रसार तेवढा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण या shunya mashagat पद्धतीचा म्हणजे SRTचा जास्तीत जास्त अवलंब करावा. धन्यवाद.